गो बाय कावेरी गेली तुथे चला शोधू चल कावेरी कावेरी च कावेरी व चवा कावेरी कोल्हाण खाल्ल्यान तुका खाली उतर आधी ऐकलास काय तिच्या सासून का घरी येऊची परमिशन दिली आम्ही चाललो का। गोल ना किती ती राग ना तरी अशा गोड नातवाच तोंड बघून कुणाचाही मन बदला बघे ज्याच शेवट गोड ना त्याचा सगळाच गोड चिकू आता त्याच्या शक्य आजी काय पण तुझ्याशिवाय आम्हाला कसं करमणार अग मग तोही चल आमच्या बरोबर नाही का हो तसही तू त्याची दुसरी आईच आहेस हो आई आपण चिकूसाठी दुसरा बाबा पण शोधू होय काय हो चेष्टा करतात ते होती सतू काय झाली सतू नवी मालिका लवकरच स्टार प्रवाहावर